बरं का मंडळी, दोन चम्मच साखर वापरून तुम्हाला मी एक वेगळ्या प्रकारची मिठाई करून दाखवणार आहे. हेल्दी पण होणार आहे ही मिठाई आणि थोडी वेगळ्या प्रकारची मिठाई आहे ही. चला तर मग आपण करूया. एका कढईमध्ये एक लिटर दूध घेतलं, छान ह्या दुधाला उकळून घेऊ. उकळी येतपर्यंत हलवत राहू दुधाला. आणि दोन कप मिल्क पावडर घेतलं. हे गरम झालेलं थोडं दूध त्या मिल्क पावडरमध्ये घालू आणि फेटून घेऊ मिल्क पावडर. छानपैकी असं मिल्क पावडर फेटून घ्यायचं आहे, एकही गुठळी राहता कामा नये. आणि फेटलेलं ते मिल्क पावडर दुधात घालू आणि छान आणखी मिक्स करून घेऊ, छान फेटून घेऊ. हे बघा उकळी आलेली आहे छान. आता एक कप डेसिकेटेड कोकोनट घातलं, हे पण छान मिक्स करून घेतलं. हे बघा छान रिड्यूस होत आहे, आपल्याला हे पूर्ण रिड्यूस करायचं आहे. छान घट्ट असा गोळा तयार करायचा आहे आपल्याला याचा. हे बघा बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. आता दोन चम्मच साखर घातली, जास्त साखर घालायची नाही आहे, फक्त दोन चम्मच साखरमध्ये ही पूर्ण मिठाई होणार आहे. हे बघा छान घट्ट झालेला आहे. आता विलायची पावडर घातली, हे पण मिक्स करून घेऊ. विलायची पावडर बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आपलं मिश्रण. मिल्क पावडर, डेसिकेटेड कोकोनट आणि मिल्क, साखर. आता हे वेगळ्या भांड्यात थंड व्हायला ठेवू, छान पसरवून घेऊ आणि छान थंड होऊ देऊ. हे हे थंड होतपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. एका प्लेटमध्ये खजूर घेतलं, बारीक चिरून घेतलेलं आहे हे खजूर.
सीडलेस खजूर आहे, त्यात काजू आणि बदाम मिक्सरमध्ये फिरवून घेतले दरदरीत आणि ते घातलं. पावडर करायचं नाही आहे, दरदरीत असं मिक्सरमध्ये फिरवून ते खजूरमध्ये मिक्स करून घेऊ आणि त्याचा गोळा करू. छान मिक्स होतं हे. आणि याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊ. गोळा झाला आहे आपला, आता याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊ. हे बघा, खूप हेल्दी आणि टेस्टी मिठाई आहे. कुठल्याही सणाला तुम्ही करू शकता, राखी, दिवाळी, दसरा, होळी. नावापुरती साखर आहे यात, जास्त साखर नाही आहे. हे बघा, असे खजूर आणि ड्रायफ्रूट्सचे बॉल करून घेतले. आता जे आपलं मिश्रण होतं दुधाचं ते त्याचे छोटे छोटे असे गोळे घेऊ, हातावर पारी करून घ्यायची आहे त्याची आणि त्यात खजूरचा बॉल आतमध्ये फिल करायचा आहे, स्टफ करायचा आहे. हे बघा या प्रकारे. हे बघा, छान छोटे छोटे बॉल्स तयार झाले लाडू सारखे. अशा प्रकारे अतिशय वेगळ्या प्रकारची मिठाई आहे ही. हे बघा, असे आपले बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. आतमध्ये खजूरचा बॉल भरून घ्यायचा आहे. वाव, मस्त, खूप जबरदस्त लागते ही मिठाई. दिसायला पण खूप सुंदर दिसते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. असे पूर्ण बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. वाव, खूप छान, खूप टेस्टी मिठाई लागते ही. आपले बॉल्स तयार झालेले आहे. आता पुढे बघू. वाव, आता याला चांदीचा वर्क लावून घेऊ. दिसायला सुंदर दिसते चांदीचा वर्क लावला की. मस्त.
बढिया. हे बघा, आता मी तुम्हाला हे कापून दाखवणार आहे. वाव, मस्त. हे बघा, अशी सुंदर दिसते ही मिठाई. वाव, आहे ना वेगळ्या प्रकारची मिठाई ही. वाव, बघा मस्त, खायला तयार आपली मिठाई. दिवाळी दिवाळी राखी स्पेशल. बढिया, मस्त, जबरदस्त. तुम्ही पण करून बघा ही मिठाई. एकदम हेल्दी मिठाई आहे, साखरेचा खूप कमी वापर केलेला आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि खूप टेस्टी लागते. करून बघा आणि.